आज जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक अनोखा पाऊल उचलत महिला शक्तीला केंद्रस्थानी ठेवून भारताला सक्षम बनवले आहे. आज महिला सक्षमीकरणासाठी त्यांच्या अडथळ्यांवर विजय मिळवलेल्या महिलांनी पंतप्रधान मोदींच्या 6 सोशल मीडिया अकाउंट्सवर आपले अनुभव, यश आणि संघर्ष देशासमोर मांडले आहेत. पंतप्रधान मोदी यांच्या या अभिनव उपक्रमामुळे देशभरातील प्रेरणादायी महिलांना त्यांच्या कार्याची दखल घेता येईल. या महिलाही विविध क्षेत्रांतील आहेत. खेळ, ग्रामीण उद्योजकता, विज्ञान आणि तंत्रज्ञान, ज्यांनी आपल्या कार्याने प्रचंड बदल घडवले आहेत. चला तर बघूयात कोण आहेत त्या महिला. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात Time Maharashtra. पहिली वैशाली रमेश बाबू, जी तमिळनाडूच्या चेन्नई येथून आहेत. 6व्या वर्षापासून बुद्धिबळ खेळात सहभागी झालेल्या वैशालीने 2023 मध्ये ग्रँडमास्टर हे प्रतिष्ठित पद मिळवले. तिच्या संघर्ष आणि चिकाटीमुळे भारताचे नाव जागतिक स्तरावर उंचावले आहे. अनिता देवी, बिहारच्या नालंदा येथून बिहारची मशरूम महिला म्हणून ओळखली जाणारी अनिता देवी 2016 मध्ये माधोपूर फार्मर्स प्रोड्युसर कंपनी स्थापन करून गरिबी आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करत स्वावलंबी झाली. मशरूम लागवड करून त्यांनी केवळ ग्रामीण महिलांना रोजगार दिला नाही, तर शेकडो महिलांना आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त करून दिले. एलिना मिश्रा भाभा अणुसंशोधन केंद्रात अणुशास्त्रज्ञ आहेत आणि शिल्पी सोनी भारतीय अंतराळ संशोधन संस्थेतील एक प्रतिष्ठित अंतराळ शास्त्रज्ञ. या दोन महिलांचा कार्यक्षेत्र अत्याधुनिक संशोधन आणि तंत्रज्ञानाचा आहे, जिथे भारतीय महिलांचा जबरदस्त योगदान आहे. अजयता शहा फ्रंटियर मार्केटर्सच्या संस्थापक आणि CEO. त्यांनी 35,000हून अधिक डिजिटलदृष्ट्या सक्षम महिला उद्योजकांना सक्षम करून ग्रामीण उद्योजकतेत मोठे बदल घडवले आहेत. या महिलांना स्वयंपूर्ण व्यावसायिक मालक बनवून त्यांना आवश्यक वस्तू आणि सेवांचे वितरक बनवण्यास मदत केली आहे. डॉक्टर अंजली अग्रवाल एक विश्वस्तरीय दिव्यांग प्रवेश क्षमता कर्त्या आणि समर्थ्यम सेंटर फॉर युनिव्हर्सल ॲक्सेसिबिलिटी यांच्या संस्थापिका. 3 दशकांच्या कारकिर्दीत डॉक्टर अग्रवाल यांनी भारतातील शाळा आणि सार्वजनिक ठिकाणे दिव्यांग व्यक्तींसाठी सुलभ केली आहेत. त्यांच्या कामामुळे लाखो लोकांचे जीवन सुलभ झाले आहे. या साधारण महिला केवळ भागीदार नाही तर निर्माणकर्त्या आहेत. त्यांनी आपल्या कठोर परिश्रम आणि समर्पणामुळे भारताच्या भविष्याला आकार दिलाय. त्यांचे कार्य दर्शवते की भारतीय महिलांना कोणतेही अडथळे थांबवू शकत नाहीत. त्या आपल्या क्षेत्रात सर्वोच्च शिखर गाठत आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Time Maharashtraला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.